आरेवाडी व केरेवाडी येथे दरोडा टाकणाऱ्या चार संशयितांना अटक, पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांची पत्रकार परिषदेत माहिती. आरेवाडी व केरेवाडी या गावामध्ये दरोडा टाकणाऱ्या चार दरोडेखोरांना कवठे महांकाळ पोलिसांनी अटक केली असून एकूण पाच संशयित आरोपींना कवठे महांकाळ पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्याच रात्री अटक केलेला चारशीट्या भीमा शिंदे वय सत्तावन्न, राहणार लिंगणूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. त्यानंतर दंडोबा डोंगर परिसरातून विनोद उर्फ उद्देश सुभाष पवार वय तेवीस, राहणार भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. श्रीनाथ सुभाष पवार वय एकोणीस, राहणार भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. विष्णू सुभाष पवार वय वीस, राहणार भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्यासोबत एका अल्पवयीन तरुणाला देखील पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. आरेवाडी व केरेवाडी येथे दिनांक सत्तावीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ते रात्री तीन वाजण्याच्या दरम्यान दिगंबर करे यांच्यासोबत अन्य दोन घरात दरोडेखोरांनी एकूण तीन लाख शेहेचाळीस हजार सहाशे रुपयांचा सोने, चांदी, दागिने, त्यासोबत रोख रक्कम, मोबाईल असा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी पाच ते सहा इसमांनी तोंड बांधून हातात लाठी, काठी, कुऱ्हाड, चाकू घेऊन रात्रीच्या वेळी जबरदस्तीने घरात घुसून मारहाण करून चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने लूट करून दरोडा टाकला होता. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी पाच संशयित आरोपींना ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. यापुढे पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
चोवीस रोजी रात्री अ, अडीच ते पाचच्या दरम्यान, चारच्या दरम्यान जो आरेवाडी केरेवाडी रोडवर तो जो दरोडा पडला होता, त्यातील दरोड्यातील सर्वप्रथम माहिती म, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना मिळाल्यानंतर त्यांनी लागलीच त्या ठिकाणी भेट दिली आणि अ, भेट दिली असता त्यांना त्या ठिकाणी असं समजून आलं की तिथून थोड्या अंतरावर दुसरीकडे एक ठिकाणी असाच प्रकारचा गुन्हा घडत आहे. त्या ठिकाणी त्यांनी तिथून दुसऱ्या स्पॉटला जात असताना तेथील आरोपी हे त्यांच्या टू व्हीलर मोटरसायकलीने पळून जात असल्याचे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला घटनेला पोचण्यापूर्वीच आम्हाला व अ, जिल्हा रात्रगस्त अधिकारी अ, प्रणील गिल्डा डी वाय एस पी यांनाही त्याबाबत माहिती दिली होती. लागलीच तेही त्या ठिकाणी अ, आरोपींचा पाठलाग करू लागले. त्यानंतर कुच्ची ते अ, लांडगेवाडी या दरम्यान आरोपीच्या पाठलाग करत असताना आरोपीचं गाडीवरील संतुलन बिघडलं आणि अ, गाडी रस्त्याच्या कडेला पडलेली असताना त्यातील आरोपी हे अ, पोलीस मागे लागल्याचे पाहून बाजूच्या श- ऊसाच्या शेतात पळून जात असताना आपल्या अ, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडील अ, पोलीस निरीक्षक, आ- आपला पोलीस स्टाफ व अ, रात्रगस्त अधिकारी हे सर्वजण त्यांचा पाठलाग करून त्यातील एक आरोपी आपण अटक केलेला आहे आणि आज रोजी आपण उर्वरित तीन न, आरोपींना अटक केलेली आहे आणि सदर घटनेतील काही प्रमाणात आपण मुद्देमालसुद्धा हस्तगत केलेला आहे आणि अ, पुढील तपास मी स्वतः करत आहे.